गाव लय भारी पण तऱ्हा लई न्यारी, गाव लय भारी पण तऱ्हा लई न्यारी.
दोघापैकी कुणी एक जण फुलाच्या दुकानात जावा. फुलावाल्याला फोन केलता, त्याला सांगितलंय त्याच्याकडनं हार फुलं जे काय मटेरियल देईन सगळं घेऊन या.
हा. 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 हो सरपंच, मी लगेच जातो. हार, मडक, फुलं सगळं घेऊन येतो. होय होय सरपंच, दोन नाकात घालायला बोळे पण आणतो कापसाचे. हा सरपंच, लाकडं आणि चार खांदेकरी पण घेऊन येतो.
त्यामुळेच मला कळत नाही तुम्हाला कोणतं काम सांगावा का नाही. अरे तुम्ही नेमकं कोणाच्या स्वागताची तयारी करताय का मैतीची तयारी करताय? बरं, मैतीची तयारी करताय तर जाळायचं कुणाला?
अहो सरपंच, तुम्हाला.
मला?
ओ सरपंच, ओ सरपंच, सरपंच,
सोडा, सोडा, सोडा. अहो, ती बाई नाहीये. अहो, नाना साहेब आहे.
आ, वा, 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 वा. सरपंच वायाला गेलेला का? बाई आणि गड्यामधला फरक सकट कळा ना तुम्हाला. आता तुम्ही तुमची तशीच पद्धतशीर काशी करा. मी काय गावात कुणाला आणत नसतो बघा आता.
सापाचे तांत्रिक येऊन थांबले गावात किती वेळ.
मला ना हे रात्र व्हायच्या आत एखाद्या वडाला टाकून यायला लावलंय. चला बरं तुम्ही, आपण जाऊ दोघं.
हो ना ना, मी काही येत नाही.
हो सरपंच.
अ- अहो सरपंच चला, मी आहे की.
लई म्हणजे लई आंबलोय हो मी. काय तुमलोय? अहो तुमलं नाही हो, आंबलोय आंबलोय.